तर बीडमधील शिवराज दिवटे या तरुणाच्या मारहाण प्रकरणात आणखी एक मोठी माहिती समोर येते, ती म्हणजे बीडमधल्या शिवराज दिवटे या तरुणाच्या मारहाण प्रकरणामध्ये समाधान मुंडेने धमकी दिल्याची कथित कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होते आणि या कॉल रेकॉर्डिंगचा या प्रकरणाशी संबंध असू शकतो असे अंदाज, असे तर्क लावण्यात येतात. तसंच जय महाराष्ट्र मात्र या व्हिडिओ क्लिपची पुष्टी करत नाहीये. समाधान मुंडे यानं ही धमकी दिल्याची कथित कॉल रेकॉर्ड व्हायरल होतोय.
हॅलो.
ते ओळखीच आहे ना तुया?
हा.
बोल ना मग त्याला व्यवस्थित बोल ना जरा.
अरे काय बोललो काय मी, तू सांग बरं.
का म्हणलं?
हा.
का म्हणलं?
तुया काय संबंध आहे? नीट बोल.
का म्हणलं?
तुला सांगू का भरली का?
श्वास श्वा श्वास्या श्वास्या.
दुसरा शब्द रॉंग पडला.
हा.
गबस तू, गबस, थांब, गबस गबस.
रॉंग पडलाय शब्द.
काय म्हणलास?
काय म्हणलो?
आता कुठेस?
नांदेड.
या मग परत.
हो, येतो.
तेच म्हणलं, लय करू नको.
आणि तू तू तुया काय संबंध मला बोलायचं?
करू नको.
श्वास ऐक ना.
हा.
थांब थांब, दुसरा पडला, फक्त तिसरा पडू दे शब्द. हॅलो.
हा.
तेच म्हणलं, नीट राय म्हणलं.
बर, शिर्याकडे देतो.
देत नाही.
हॅलो शिरी.
बोलणार काय? नीट बोलणार राव.
अरे काय बोललो मी? झोपेतून उठलो, तुला सांगायलो काय?
तू येणार ह्याच्या भांडणात? तू येणार आहेस ह्याच्या भांडणात?
हो, जाऊ कशाला उगा त्याच्या.
मी ह्याला हाणणार.
बघू दे फोन.
त्याच्या आधी रोहित मुंडेला पण एकदा रॉंग बोलला होता. तीन कोयते घातले तर आपल्या बापात बदल ज्या दिवशी ते येईल त्या दिवशी.